Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. इंदापूर तालुक्यातील वनगळी येथे पुण्यश्लोक राजमाता आहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. अमोल देवकाते यांनी शिंदे व फडणवीस सरकारचे विशेष असे आभार मानले. पाहुयात वनगळी गावातील ग्रामस्थांनी पुण्यश्लोक राजमाता आहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी मांडलेली मतं.
उपस्थित सर्व ग्रामस्थ, गावकरी मित्रमंडळी, आज आपण या ठिकाणी पुण्यश्लोक आहिल्यादेवी यांच्या दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, अहिल्यादेवींचं कार्य हे फार मोठं होतं. त्यांचं कार्य हे कुठल्या राज्य किंवा प्रांतापुरतं मर्यादित नसून संपूर्ण भारतभर त्यांचं का-, काम होतं. जे मंदिर असतील, जे घाट असतील, ज्या नद्या असतील, ज्या विहिरी असतील, जी मोडतोड झाली होती मोगल काळामध्ये किंवा पूर्वी याच्यामध्ये, ते त्यांनी परत पुनर्जीवित करून त्याचा जी-, जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न केला आणि ते काम पूर्ण संपूर्ण भारतभर राबवलं. जे काम आज आपण बघतो, जे सर्वसाधारण बा-, बांधकाम विभाग आहे, पी डब्ल्यू डी आहे, त्या प्रकारची सर्व कामं अहिल्यादेवींनी त्यावेळेस केलेली होती. खूप लहान वयामध्ये त्यांच्यावरती साम्राज्य सांभाळण्याची जबाबदारी आल्यानंतर एक स्त्री असून पण सोबत घेऊन कार्य केलेलं, केलं होतं. आजही आपल्याला तीच गरज आहे. आपण प्रत्येक महापुरुषांची जयंती साजरी करतो, पण त्यांचे विचार आपल्या खोलपर्यंत जाणं फार गरजेचं आहे. म्हणजे शिवछत्रपतींची जयंती असेल, बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंची जयंती असेल, अहिल्यादेवींची जयंती असेल, हे, हे कोणत्या एका जातीचे किंवा एका समाजाचे नव्हते, हे सर्व जातीचे सर्व समाजाचे होते आणि त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य समोर ठेवून आपण काम केलं पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुण्यश्लोक राजमाता आहिल्यादेवी यांच्या जन्मदिनानिमित्त आपण इथं सर्वजण जे गावकरी मंडळी उपस्थित राहिलाय त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आता अहिल्यादेवी, राजमाता आहिल्यादेवी यांच्याबद्दल बरंचसं काही सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांचा इतिहास माहिती आहे. त्यांचा जन्म अठराशे पंचवीस सतराशे पंचवीस साली चौंडी या गावी झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे आणि माता सुशीला शिंदे यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर त्या होळकर घराण्याच्या सुनबाई म्हणून होळकर या होळकर घराण्यामध्ये सुनबाई म्हणून गेल्या आणि त्यानंतर बरंच काय घडलं. एक थोड्याशा कालावधीमध्ये त्यांचे पती खंडेराव हे युद्धामध्ये मारले गेले. त्याच्यानंतर मुलगा, त्याच्यानंतर सासरे मल्हारराव होळकर आणि त्यानंतर जी जबाबदारी त्यांच्यावर पडली ती जबाबदारी त्यांनी कशी पार पाडली. ज्यावेळी इंदोरमध्ये त्यांना सगळं राज्यकारभार करत असताना त्यांना अडचणी आल्या, त्यानंतर पेशव्यांनी त्यांच्यावर कसं आक्रमण करण्याचा प्रयत्न केला आणि मग आक्रमण कसं परत त्यांनी फिरवायचं, जर आपला समोरचा विरोधक तो ताकदीनं जरी स्ट्रॉंग असला तरी त्याच्या मनातून त्याला कसं हरवायचं हे तंत्र राजमाता अहिल्यादेवीकडे होतं. तर ते कसं होतं त्यांनी एका ह्याच्यामध्ये दाखवून दिलं की अहिल्यादेवींनी जे दादोजी पेशवे त्यांच्यावरती अतिक्रमणासाठी निघाले होते त्यांना एक संदेश पाठवला की जर तुम्ही दोन्ही बाजूनी का जिंकलात तरी तुमचा अपमानच होणार आहे. तर तो कसा अपमान होणार आहे? जर तुम्ही एखाद्या स्त्रीला हरवलं तर सगळं जग काय म्हणणार आहे, अरे तू स्त्री बरोबर लढाई करून तू स्त्रीला हरवलं. आणि त्या स्त्रीने जरी हरवलं तरी सगळं जग म्हणणार आहे एका स्त्रीने तुला हरवलं. फक्त विरोधकाच्या मनामधलं मन कसं कमकुवत करायचं हे पहिलं त्यांच्याकडे तंत्रज्ञान होतं. आणि असे त्या अहिल्यादेवी राजमाता होळकर त्यांनी आपल्या राज्यामध्ये पाच हजार लेडीज म्हणजे भगिनी त्यांच्या तयार केल्या, त्यांच्या हातामध्ये तलवार दिली आणि त्या पेशव्यांना त्यांनी नतमस्तक करायला लावलं. हे त्यांचं गुण. त्यांनी घाट बांधले, मंदिरं बांधली. ज्यावेळी नव्वद ब्याण्णवला बाबरी मशीद पाडली गेली, बरोबर आहे का सर? त्यावेळी सगळं हिंदू आणि मुस्लिम ह्याच्यामध्ये वादविवाद निर्माण झाला आणि तो वाद इंदोरमध्ये फक्त भावंडाप्रमाणे एकत्र राहिले. ते त्यांचं त्यांनी केलेलं कार्य आणि त्या राज्यामध्ये त्यांनी दिलेली शिकवण काय, आणि ह्या सगळ्याचं आता तुम्हाला एक वाक्यात महत्वाचं सांगतो. आजपर्यंत पुण्यश्लोक फक्त नळराजा नलराजा आणि उद्दिष्ट राजा ह्या दोघांना पदवी मिळाली. त्याच्यानंतर आज तागायत कुठल्याही पुरुषाला ही पदवी प्रदान झालेली नाही आणि कुठल्याही महिलेला ही पदवी प्रदान झालेली नाही. आणि हे त्यांच्या कार्यामुळे हे त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता ही पदवी मिळालेली ही बऱ्याच जणांना माहित नव्हतं काय. आणि हे त्यांचं कार्य त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा पुरुषांनी असेल, स्त्रियांनी असेल, आपल्या भगिनींनी असेल, त्यांचा वारसा चालवणं आजच्या काळाची गरज आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी सगळ्यांच्या वतीनं त्यांचा विनम्र अभिमान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्ताने वनगळी गावातील सगळी तरुण मंडळी, ग्रामस्थ, पदाधिकारी व सर्वच मित्र परिवार जमलेले आहेत. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी म्हणलं की आपल्याला एक शूरता, एक वीरता, एक महिला कशी असावी महिलेने आदर्श राजकारण कसं करायचं हे खऱ्या अर्थाने आपण आजच्या तरुण पिढीने समजून घेतलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड जनसमुदायामध्ये पुण्यश्लोक आहिल्यादेवी जयंती साजरी होत आहे. आज चौंडीमध्ये सुद्धा आहिल्यादेवी जयंती साजरी झाली आणि विशेष म्हणजे मी शिंदे व फडणवीस सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी अहमदनगर जिल्ह्याला आहिल्यादेवी नगर हे नामकरण केलेलं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळं मी शिंदे व फडणवीस सरकारचं अभिनंदन करतो. आणि दुसरं, बारामतीला एक मेडिकल कॉलेज होत आहे, त्या कॉलेजला सुद्धा पुण्यश्लोक आहिल्यादेवी नामकरण करावं असं गोपीचंद पडळकर यांनी आज त्यांनी सांगितलेलं आहे. ते सुद्धा भविष्यात होऊ शकतं. मला एकच सांगायचंय की जी आहिल्यादेवी आपल्यासाठी प्रेरणास्थान आहे, ऊर्जास्थान आहे, ही व्यक्ती नसून ही एक विचार आहे आणि ही विचारधारा घेऊन आपल्याला पुढं गावामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, समाजकारण आणि राजकारण त्याच पद्धतीने केलं पाहिजे. एक स्वच्छ राजकारण कसं केलं पाहिजे हे आपण अहिल्यादेवीकडून शिकलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतंय की सर्वच मित्रपरिवारांनी त्यांचं एक एक गुण तरी आपण घेतलं तरी आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ. निर्व्यसनी असेल, एक आध्यात्मिक शक्ती कशी असेल, राजकारण कशा पद्धतीने केलं पाहिजे, समाजकारण कशा पद्धतीने केलं पाहिजे, विकास कामं कशी केली पाहिजे ती, हे आपण महापुरुषांकडून शिकलो तर नक्कीच तुम्हाला सांगतो परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज आमचे मित्र व आमचे सहकारी अमोल पारेकर यांनी आज सगळ्याची अचानक आहिल्यादेवी जयंती म्हणले साजरी करायची या आणि मनापासून मी खरं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो.
आपण पाहिलात इंदापूर तालुक्यातील वनगळी येथे पुण्यश्लोक राजमाता आहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त खास घेतलेला हा एक आढावा. वनगळी गावातील सर्व ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने या जयंती सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला, तर अनेकांनी आपली मतही व्यक्त केली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.